अभी हमारे
मॅडम, थोडं ह्या साईडला म्हणजे फोटो क्लिअर येईल.
सांग ना.
सत्कार करू.
या आधी.
आहे वस्तू.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
अभि बोल.
शिवराज्याभिषेक दिन उत्सव समिती आणि सातारा नगरपालिका सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शिवराज्याभिषेक दिन 351वा आज आपण विविध उपक्रमाने या ठिकाणी साजरा करत आहोत. त्यातला आज आरंभ करणारा तुमच्या सर्व विद्यार्थ्यांना शिक्षणाचं प्रोत्साहन मिळावं या उदात्त हेतूने आज या ठिकाणी वही वाटपाचा कार्यक्रम आहे. या वह्या तुम्हाला ज्या शिवप्रेरणेने आम्ही सर्वजण देत आहोत त्यामध्ये आपण सर्वांनी रोज काही ना काहीतरी थोडंसं लिहिलं पाहिजे, अभ्यासक्रमामध्ये काहीतरी अभ्यास केला पाहिजे. या सर्व आमच्या सर्व शिवभक्तांच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांचं हे आहे, त्यात तुम्ही काहीतरी रोज चांगलं लिखाण करा, चांगलं शुद्ध लेखन करा, त्यापासून तुम्हाला प्रेरणा मिळाली पाहिजे, असं काहीतरी त्याच्यावर लिहित जा. आईवडिलांचा आपला आदर करा, शिक्षकांचा आदर करा आणि शिक्षणातून पुढं घडत घडला तर तुमचं पुढं आयुष्य चांगलं होणार आहे. म्हणून आज आमच्या या शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं आपल्या सर्वांना हे छोटेसं भेटवस्तू आमच्यातर्फे देणार आहोत. दरवर्षीच आमचा या शिवराज्याभिषेक समितीच्या वतीने विविध कार्यक्रम विविध या ठिकाणी घेत असतो आम्ही. गेल्या वर्षी पण 7-8 दिवसाचा कार्यक्रम 7 दिवसाचा केला होता. यावर्षी 3 दिवस आम्ही कार्यक्रम करतोय. आज वहीवाटपाच्या कार्यक्रमातून आरंभ होतोय. उद्याच्याला व्याख्यानमाला आहे, त्यानंतर परवा दिवशी मुख्य दिवस आहे, त्या दिवशी सकाळी व्याख्या अभिषेक आणि संध्याकाळी मिरवणूक आहे. असा ह्या 391व्या शिवराज्याभिषेकाचा सोहळ्याचा कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमासाठी आज आमचे प्रमुख पाहुणे म्हणून लोकवृत्तचे संपादक माननीय सुजित आंबेकर साहेब आहेत, त्याच पद्धतीनं नगरसेवक सागर पावशे आहेत आणि आमच्या समितीचेच आमचे कार्याध्यक्ष हरीश पाटणे आणि विनोद कुलकर्णी, त्याच पद्धतीनं गवळीसाहेब, रवी माने, अमर बेंद्रे असे सर्वच जण या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज कार्यक्रम आपला संपूर्ण होतोय. या सातारामधील नगरपालिका शाळा क्रमांक 1 आणि 2 या दोन्ही शाळेच्या मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांना पण आम्हाला या वही वाटपासाठी संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी पुढील कार्यक्रम सत्काराचा करावा अशी विनंती.
तसेच आजच्या राजू गोरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
श्री शिवराज्याभिषेक समिती आणि सातारा नगरपालिका सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने 351वा शिवराज्याभिषेक सोहळा यावर्षी आपण विविध उपक्रमांनी साजरा करतोय. आज त्या सोहळ्याचा शुभारंभ वही वाटप ह्या कार्यक्रमांनी होतोय. त्यासाठी उपस्थित असलेल्या शाळा क्रमांक 1 आणि 2च्या मुख्याध्यापिका, आमचे मित्र लोकवृत्तचे संपादक सुजित आंबेकर, कार्याध्यक्ष आणि आमचे मित्र हरीश पाटणे, नगरसेवक आमचे मित्र सागर पावशे, अक्षय गवळी, रवी माने जनता बँकेचे संचालक, समितीचे अध्यक्ष राजू गोरे, उपाध्यक्ष अभिजित बारटक्के, कार्यकारिणी सदस्य अमर बेंद्रे आणि सर्व उपस्थित शिवराज्याभिषेक समितीचे सदस्य, शिक्षक आणि विद्यार्थ्यांना. यावर्षी 3 दिवसाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे 351 वर्षापूर्वी पहिल्या हिंदू राजाचा अभिषेक किंवा शिवराज्याभिषेक हा सोहळा झालेला होता आणि भारताला खरं स्वातंत्र्य त्यावेळेस मिळालेलं होतं. त्यानंतर पुन्हा आपण पारतंत्र्यात गेलो, पण स्वराज्य काय असतं, स्वातंत्र्य काय असतं आणि आपल्याला दिली. पहिला मराठी भाषा कोशसुद्धा शिवाजी महाराजांनीच तयार केलेला होता. मराठी भाषा जी आज आपण सगळी वाचतो, लिहितो, बोलतो, ला एक वेगळं स्वरूप देण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलेलं होतं. शेतकऱ्यांना न्याय देण्यापासून ते सर्वसामान्यांना न्याय देण्यापर्यंतचं काम शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. आणि शिवाजी महाराजांनी जी काही क्रांती केली ह्या भारत देशामध्ये पहिल्यांदा, तिचा सोहळा दिमाखदार पद्धतीने झाला पाहिजे आणि तो तिथीनुसार झाला पाहिजे असा आपल्या सगळ्यांचा आग्रह आहे. कारण भारतातले सगळे सण हे तिथीप्रमाणे होतात आणि त्यामुळे हा राज्याभिषेक सोहळासुद्धा तिथीप्रमाणे झाला पाहिजे असा आग्रह शिवराज्याभिषेक समितीच्या सर्व सदस्यांचा असल्यामुळं तिथीप्रमाणे होणाऱ्या कार्यक्रमात आपण हा सोहळा साजरा करतो. 3 दिवस होणाऱ्या ह्या कार्यक्रमासाठी वेगवेगळे उपक्रम आपण आयोजित केलेले आहेत. त्यातला आज हा वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे. नगरपालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये हातभार लागावा, त्यांना काहीतरी सहकार्य व्हावं या दृष्टीने शैक्षणिक साहित्याचं वाटप आज ह्या समितीमार्फत आपण करतोय. त्याला सगळे सदस्य उपस्थित राहिलेले आहेत. उद्या विनोद बाबर पत्रकार आहेत उमरजचे, त्यांचं व्याख्यान होणार आहे आणि परवा दिवशी महाअभिषेक शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सकाळी SP Sameer Shaikh यांच्या हस्ते आणि संध्याकाळी मिरवणूक असा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. सर्व कार्यक्रमांना सातारकरांनी प्रतिसाद द्यावा असं मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. कर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की.
आम्ही झालं का?
झालं.